मारहाण प्रकरणी सूरज चव्हाण यांना अटक करा अशी मागणी काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. सूरज चव्हाण यांनी लातूरमध्ये छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील यांना मारहाण केली होती. त्यामुळेच या प्रकरणात सूरज चव्हाणांना अटक करण्याची मागणी करण्यात आली. सूरज चव्हाण यांच्यासह कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केलेली. त्यानंतर पक्षश्रेष्ठींनी सूरज चव्हाणांचा राजीनामा घेत पदावरून हकालपट्टी केली. मात्र आता त्यांना अटक करण्याची मागणी वडेट्टीवारांनी केली.
खरं तर एवढ्या पद्धतीने ज्या पद्धतीनं त्यांनी त्या छावाच्या कार्यकर्त्याला मारलं आणि एखाद्यावर कारवाई करताना पोलिसांना छोट्या मोठ्या घटनेमध्ये लगेच उचलतात आणि यामध्ये त्याला अटक करत नाहीत, म्हणजे त्याला सरकारचं प्रोटेक्शन आहे, सरकारचं त्याला समर्थन आहे या मारहाणीला, असा त्याचा अर्थ होतो. म्हणून मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अशा कृतीला समर्थन आहे का हे याचा खुलासा करावा, नाहीतर त्याला अटक करावी अशी आमची मागणी आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.